नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 3 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 25 क्विंटल, कमीत कमी 2250 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2550 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2180 रुपये क्विंटल. ज्वारी जात आहे हायब्रिड आवक 90 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 2260, जास्तीत जास्त दर 2445 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 22 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र 2300, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 558 क्विंटल, कमीत कमी 6450, सरसंद्र 6957, जास्तीत जास्त दर 7334 रुपये क्विंटल. मूग जात हिरवा आवक 2181 क्विंटल, कमीत कमी 6679, सरसंद्र 7347, जास्तीत जास्त दर 7698 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 252 क्विंटल, कमीत कमी 9000, सरसंद्र 10,500, जास्तीत जास्त दर 11,110 रुपये क्विंटल. उडीद आवक 1275 क्विंटल, कमीत कमी 7169, सरसंद्र 7853, जास्तीत जास्त दर 8418 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 5451, सरसंद्र 7549, जास्तीत जास्त दर 9276 रुपये क्विंटल. जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4800 रुपये क्विंटल. करडई आवक 33 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. soybean सकाळ सत्र आवक 285 क्विंटल, कमीत कमी दर 4530, सरसंद्र 4548, जास्तीत जास्त दर 4566 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.